अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश अबोलीला बोलतो, अबोली, इकडे हा सिरियल किलर आणि दुसरीकडे विजयाचे परत येणे हे आपल्या नक्कीच नाकी नऊ आणणार आहे. तर तिकडे आपण पाहतो राजाध्यक्ष ही प्लॅन करते व ती रिपोर्ट्स घेऊन जाणाऱ्या महिलेला त्या हिप्नोटाईज करणाऱ्या व्यक्तीकडे जाते आणि त्याला सांगते, आपण एक कॅन्डी द्या. आणि आपण पाहतो त्यावेळेस तो व्यक्ती तिला हिप्नोटाईज करतो व विजय ही तिला बोलते, आता हे रिपोर्ट जाळले जाणार. आणि आपण पाहतो विजयाच्या सांगण्यानुसार महिला डॉक्टर ही ते सर्व रिपोर्ट जाळून टाकते. त्यानंतर आपण पाहतो अबोली ही अंकुशला बोलते, विजय आणि त्या किलरचे परत येणे हा केवळ योगायोग नाही, तर या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी नातं आहे. आपल्याला त्या दोघांमधील संबंध शोधून काढावाच लागेल. आणि अंकुश देखील बोलतो, म्हणजे अबोली तुला काय म्हणायचं आहे, विजय आणि तो सिरियल किलर एकमेकाला मिळालेले आहे? आणि अबोली देखील बोलते, हो नक्कीच मिळालेले आहेत. तर तिकडे आपण पाहतो विजय ही सिरियल किलर बोलते, आपल्याला अंकुश आणि अबोलीला असा धडा शिकवायचा आहे की ते आयुष्यभर कधी विसरणार नाहीत. पुढे येणाऱ्या भागामध्ये विजय आणि सिरियल किलर मिळून कशा प्रकारे अंकुश आणि अबोली यांना संपवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.